परिषद घेतली. काय आरोप आहेत तुमचे सरकारवर?
नाही, मी पहिल्यांदा एक आपल्या पुढं नम्रपणे क्लिअर करतो की ही सकल हिंदू समाजाची पत्रकार परिषद आहे. मी जरा त्यांच्यात वयस्कर आहे म्हणून मला त्यांनी सांगितलं तुम्ही मांडा, परंतु इथं हिंदू समाजातल्या सगळ्या संघटना आहेत. हे रवी पडवळ समस्त हिंदू बांध बांधव सामाजिक संस्था या संघटनेचे आहेत. धनंजय गायकवाड हे विश्व हिंदू परिषदेचे आहेत. हे लोकेश कोंढरे पुण्येश्वर कृती समितीचे आहेत आणि पतित पावन संघटनेचे लोक ते मायकेल कोण आले श्रीलंकर या इकडे पुढं. त्यामुळे ही सकल हिंदू समाजाची पत्रकार परिषद आहे आणि सकल हिंदू समाजाने श शरद पवार मोहोळ यांच्या हत्येबद्दलची आपली भूमिका मांडण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
पलीकडे
काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं असं आहे की शरद मोहोळ यांच्या हत्येचा जो कट झाला त्याच्यामध्ये शरद मोहोळ यांनी जे हिंदुत्ववादी काम केलं आणि ते त्यांचं काम जे कमी काळामध्ये सगळीकडे फोफावलं गेलं, त्यामुळं शरद मोहोळ यांची हत्या करण्याचा जो प्रयत्न झाला तो हिंदू द्वेषातनं झालेला आहे आणि अतिरेकी संघटना याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. तर या संदर्भ आणि अतिरेकी संघटनांनी काही गुन्हेगारांना वापरून अशा प्रकारचं कृत्य घडवलेलं आहे आणि त्यांना मोठ्या प्रमाणात पैसा पुरवलेला आहे. तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे, ती केंद्रीय तपास यंत्रणांकडनं झाली पाहिजे आणि सगळं सत्य समाजासमोर जगासमोर मांडलं पाहिजे. आणि शरद मोहोळ हे एक सामाजिक कार्यकर्ते होते, अत्यंत निष्ठेने देशभक्ती करणारे, जीवनामध्ये देशभक्ती बाळगणारे होते. त्यांनी अनेक प्रकारे हिंदू धर्माच्या कार्याची मह महती लोकांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, गडसंवर्धनाचं काम केलेलं आहे, शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा इतिहास यांचा जागर करण्याचं काम केलेलं आहे, गोमातेची हत्या थांबवण्याचं काम केलेलं आहे, गोशाळा चालवण्याचं काम केलेलं आहे. त्यांचे त्यांच्याविषयी समाजामध्ये जी एक जागृती आणि आपुलकी निर्माण झालेली होती त्याच्यामुळं त्यांच्याबद्दलचा रोष वाढत गेला आणि त्याच्यातून त्यांची हत्या ज्यांनी केली ते मास्टर माइंड सरकारने शोधून काढले पाहिजेत आणि त्याच्याकरता केंद्रीय तपास यंत्रणांचा मदत घेतली पाहिजे.
मारणा मारणारा जर हिंदू असेल तर हिंदू विरोधी कसं काय झालं हे?
त्याला पैसे पुरवणारे कोण होते ते शोधलं पाहिजे. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये भरपूर पैशाचं देवाणघेवाण झालेलं आहे. त्यांना ते पिस्टल खरेदी करायला, त्यानंतर गाडीत मोठी कॅश सापडलेली आहे, ही सगळी आली कुठनं याचा शोध झाला पाहिजे.
हिंदू माणसाला हिंदू माणसाला वापरून हत्या करायची हाच एक कट कारस्थान आहे, हेच डावपेच आहे.
काही काही धर्मांध काही धर्मांध जे आधी जे पुण्यात आणि पुण्याच्या आजूबाजूला पण बसलेले आहेत, हे बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आहे. तर ह्या धर्मांध जिहाद्यांचा शरद भाऊंवरती रोष होता, कारण त्यांनी ते कतील सिद्दीकीला एक मारलेलं होतं आणि त्यानंतर शरद भाऊ हे गोरक्षकांची सातत्याने मदत करत होते आणि त्या गोरक्षमुळे आहे ना कुठंतरी आर्थिक धक्का ह्या धर्मांध जिहाद्यांना बसत होता. त्यातून पण ह्या सगळ्या गोष्टी झाल्या असाव्या असं आमचं सर्व हिंदू समाजाचं मत आहे.
तुम्ही या विरोधात तुम्ही मोर्चा वगैरे काढणार आहेत कधी?
अठ्ठावीस जानेवारीला आमचा मोर्चा आहे आणि तो हॉटेल किनारा या ठिकाणापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे कोथरूडला तिथपर्यंत तो मोर्चा जाईल आणि तो वि-, मोर्चा विशाल असेल, भव्य असेल.
हं.
आणि शरदभाऊ मोहोळांविषयी तुमचे जे गैरसमज आहेत त्या सगळ्या गैरसमजांना किंवा शरदभाऊ मोहोळांविषयी कोणाच्या मनामध्ये काय जर शंका असेल त्याबद्दल त्याला उत्तर देणारा तो मोळ-, मोर्चा असेल.
काय प्रमुख मागणी आहे त्या मोर्चाची?
आमच्या मोर्चाची मागणी अशी आहे की शरदभाऊ मोहोळ यांच्या हत्येचा जो मास्टर माइंड आहे तो शोधला पाहिजे आणि त्याच्याकरता तपास केंद्रीय तपास यंत्रणेकडे दिला पाहिजे.
ठीक.
म्हणण्याचा प्रयत्न केला की हे टोळी युद्ध आहे, हे लोकल मर्डर आहे, स्थानिक गुन्हा आहे, असं नाही आहे. काही असंतुष्ट लोकांना वापरून काही, अ, हिंदू विरोधी घटनांनी हे घडवलेलं आहे आणि याला राजकीय संदर्भ आहे.
राज्यात गृहमंत्री देवेंद्र फडणवीसच म्हणाले होते की हे अंतर्गत वादातून झालेलं आहे, याला टोळी युद्ध वगैरे काही नाही.
त्यांना माहिती सगळी पूर्ण अपुरी मिळाली होती, त्यांना आता माहिती सगळी पूर्ण मिळालेली आहे.
म्हणजे गृहमंत्र्यांकडे पण माहित नव्हती का?
त्यांना स्वा-, स्वातीताई भेटले, त्यांना शरदभाऊ मोहोळांना स्वातीताई भेटल्या. त्या दिवशी बीजेपीच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी शरदभाऊ आले होते, आपले, आपले हे आले होते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्यावेळेला स्वातीताई त्यांना भेटल्या आणि स्वातीताईंनी सगळे गाऱ्हाणं त्यांच्यापुढे मांडलं आणि त्यानंतर त्यांनी याच्यामध्ये सखोल तपास करायचं आणि तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देऊ असं आश्वासन दिलं. म्हणजे तोपर्यंत देवेंद्रजींना सगळी माहिती नीट मिळालेली नव्हती.
पक्षांतर्गत वाद आहे का? विषय शरद पवार भाजपचा उपाध्यक्ष आहे भाऊ मुळशीचा.
तुम्ही आमच्यापेक्षा जास्त माहितगार आहात त्यातले, आम्हाला काय माहिती नाही.
नाही नाही, विचारतो आम्ही तुम्हाला.
मी सांगितलं ना, कुठल्याही राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये शरद पवारांचा कोणाशीही वाद नव्हता.
ठीक आहे, बाईट करूयात सर आपण. बस. हे झालं.